नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. आपण आज बघणार आहोत वेगवेगळ्या बाजार समित्यांमधले आजचे ताजे सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आहे 258 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4050, सर्वसाधारण दर 3300. मोर्शी आवक आहे 401 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4050, सर्वसाधारण दर 3775. राहता आवक आहे 30 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 4100. नागपूर आवक आहे 3489 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 4202, सर्वसाधारण दर 4176 रुपये. कळमनुरी आवक आहे 60 क्विंटल, कमीत कमी दर 3800, जास्तीत जास्त दर 3800, सर्वसाधारण दर 3800. भोकर आवक आहे 63 क्विंटल, कमीत कमी दर 3985, जास्तीत जास्त दर 4171, सर्वसाधारण दर 4078. देऊळगाव राजा आवक आहे 150 क्विंटल, कमीत कमी दर 3301 रुपये, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3900. येरोरा शेवगाव आवक आहे 555 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 4000, कमीत कमी दर 700, जास्तीत जास्त दर 4111 रुपये, सर्वसाधारण दर 2700. बार्शी टाकळी आवक आहे 150 क्विंटल, कमीत कमी दर 3650, जास्तीत जास्त दर 4100, सर्वसाधारण दर 3950. बुलढाणा धाड आवक आहे 332 क्विंटल, कमीत कमी दर 3400, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर 3800. उमरखेड आवक आहे 370 क्विंटल, कमीत कमी दर 3900, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 3000.